अकोल्याच्या बाळापूर रोडवर ट्रक चालकांनी अतिक्रमण केलं असून वाहतूक कोंडीतून नागरिक हैराण झालेत. RTO आणि पोलिसांकडून कारवाईचा अभाव असल्याने लोकांमध्ये संताप उसळला आहे. अकोल्यातील BalapurRoad शहराचा एक महत्त्वाचा आणि वर्दळीचा मार्ग. या मार्गावर ट्रॅक्टर ट्रॉली चालकांनी बेकायदेशीरपणे रस्त्याच्या कडेला वाहन लावून अतिक्रमण केलं आहे. परिणामी येथे दररोज वाहतूक कोंडी, अपघातांची शक्यता आणि सामान्य नागरिकांच्या त्रासात वाढ होत आहे. या मार्गावर शाळा, रुग्णालय आणि व्यावसायिक संकुले असल्याने शेकडो नागरिक, विद्यार्थी, रुग्ण आणि व्यावसायिक यांना याचा रोजचा त्रास सहन करावा लागत आहे. अतिक्रमणमुळे रस्ते अरुंद होत असून विशेषतः सकाळी आणि सायंकाळी मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. विशेष म्हणजे RTO विभाग आणि स्थानिक वाहतूक पोलिसांकडून यावर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे मौन कायम आहे. त्यामुळे ट्रक चालकांचे मनोबल दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. स्थानिक नागरिकांनी या अतिक्रमणाविरोधात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. अनेकांनी सामाजिक माध्यमांवरूनही संताप व्यक्त केला आहे. आता या वाढत्या अतिक्रमणावर स्थानिक प्रशासन आणि RTO विभागाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अन्यथा हे अतिक्रमण केवळ वाहतुकीचेच नव्हे तर सार्वजनिक सुरक्षेचेही मोठे संकट बनू शकते.